नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSestudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतंच राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं वितरण झालेलं आहे. 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रपती भवनाच्या अशोका हॉलमध्ये भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण झालेलं आहे. तर त्याच पुरस्काराच्या अनुषंगानं कोणता पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला आणि तो खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे याच्याबद्दल एक छोटासा माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. हे 2023साठी जे पुरस्कार आहेत आणि याचं वितरण जे आहे तर ते 2024मध्ये झालेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो आहे 2023साठीचा तो चिराग चंद्रशेखर शेट्टी आणि रंकी रेड्डी सात्विक साईराज या दोघांना विभागून देण्यात आलेला आहे. वर्ष 2023मध्ये खेळातील उत्कृष्ट कामगिरीसाठी 26 खेळाडूंना अर्जुन पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि हे जे पुरस्कार जे आहेत तर ते केंद्राच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून देण्यात येतात, म्हणजेच केंद्र सरकारकडून देण्यात येतात. ओके, अजून एकदा सांगतो, 2023चे पुरस्कार आहेत, याचं वितरण 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रपती भवनाच्या अशोका हॉलमध्ये भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ह्या पुरस्कारांचं वितरण झालेलं आहे. आता वन बाय वन आपण पाहूया की कोणता पुरस्कार कोणाला मिळाला. ओके, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 बॅडमिंटनपटू चिराग चंद्रशेखर शेट्टी आणि रंकीरेड्डी सात्विक साईराज यांना प्रदान करण्यात आला आहे. दोघंही बॅडमिंटनपटू आहे ते लक्षात ठेवा. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दरवर्षी क्रीडा क्षेत्रातील नैपुण्याचा सन्मान करण्यासाठी प्रदान केला जातो, सर्वांनाच माहीत आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार खेळाडूला मागील 4 वर्षाच्या कालावधीत क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. आता हा जो मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो आहे तर याचं नाव अगोदर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं होतं. तर माझा प्रश्न आहे की कोणत्या वर्षी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार टू मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव बदलण्यात आलं? त्या वर्षाचं इयर मला खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. आता आपण पहिल्या पुरस्काराबद्दल बघूया, याच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. खेळामधील उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार खेळाडूला मागील 4 वर्षाच्या कालावधीतील चांगल्या कामगिरीसाठी आणि नेतृत्व, खिलाडूवृत्ती आणि शिस्तपालन यासाठी दिला जातो. हा आहे अर्जुन पुरस्कार. दुसरा आहे उत्कृष्ट क्रीडा प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार. क्रीडा प्रशिक्षणात सातत्याने उत्कृष्ट व गुणवत्तापूर्ण कार्य करणाऱ्या आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळाडूंना उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी सक्षम करणाऱ्या प्रशिक्षकांना दिला जातो. आलं लक्षात? अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
त्याच्यानंतर चौथा पुरस्कार आहे क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार. क्रीडा क्षेत्रात आपल्या कामगिरींनी योगदान देणाऱ्या आणि निवृत्तीनंतरही खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी सतत योगदान देणाऱ्या खेळाडूंना प्रदान केला जातो. हा खेळाडूंना प्रदान केला जातो. यंदा या पुरस्कारासाठी मंजुषा कंवर, विनीत कुमार शर्मा आणि कविता सेल्वराज यांची निवड करण्यात आलेली आहे. हे झाले चार पुरस्कार. पहिला कोणता? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार खेळाडूंना दिला जातो. याच्यानंतर अर्जुन पुरस्कार खेळाडूंना दिला जातो. उत्कृष्ट क्रीडा प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार प्रशिक्षकांना दिला जातो आणि ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार खेळाडूंना आणि ज्या खेळासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले त्या खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो, निवृत्तीनंतरही आपलं जीवन समर्पित केले अशा खेळाडूंसाठी. समजलं? हे झाले चार पुरस्कार, लक्षात ठेवा. पुढचा पुरस्कार पुढं पाहूया. बघा, वर्ष 2023मध्ये खेळातील उत्कृष्ट कामगिरीसाठी 26 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात दिलेला आहे. यात तिरंदाज ओजस देवतळेचा समावेश आहे. उत्कृष्ट प्रशिक्षक द्रोणाचार्य पुरस्कार 2023मध्ये मलखंब प्रशिक्षक गणेश देवरुखकर यांचा समावेश आहे. ही जी नावं दिसत आहेत ना तुम्हाला, ही महाराष्ट्रीयन आहेत, हे लक्षात ठेवा. जिथे जिथे नाव दिसतं तिथे महाराष्ट्रीयन आहे समजायचं. आंतरविद्यापीठीय स्पर्धामध्ये सर्वांगीण उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला मौलाना अबुल कलाम आझाद चषक दिला जातो. यंदा अमृतसरचे गुरु नानक देव विद्यापीठ या चषकाचं मानकरी ठरलेलं आहे. ओके, हे जे पुरस्कार आहेत तर त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने खेळाडू, प्रशिक्षक, संस्था हे अर्ज करू शकतात. आणि यावर्षी जी पुरस्कार निवडची समिती जी होती तर ते सर्वोच्च न्यायालयातील सेवानिवृत्त न्यायमूर्ती AM Khanwilkar यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आलेली होती आणि त्यांनी हे पुरस्कार रिकग्नाइज केलेले आहेत. आता वन बाय वन आपण पाहूया. बघा, आता समोर तुम्हाला लगेच खेळ दिला आहे. डिसिप्लिन म्हणजेच कोणत्या खेळाशी संबंधित आहे आणि इकडं सिरियल नंबर, त्या स्पोर्ट्समनचं नाव आणि खेळ. पहिला आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023. पहिला आहे श्री चिराग चंद्रशेखर शेट्टी, बॅडमिंटन खेळत होतो. श्री रांकीरेड्डी सात्विक साईराज बॅडमिंटन खेळत होतो. तर या दोघांना क्रीडापटूंना त्यांच्या समान सांघिक कामगिरीसाठी या पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. पुरस्काराचं नाव आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023. आलं लक्षात? याच्यानंतरचा जो पुरस्कार आहे तर तो अर्जुन पुरस्कार आहे. महाराष्ट्रातल्या एका व्यक्तीला मिळालेला, त्या व्यक्तीचं नाव आहे ओजस प्रवीण देवताळे, आर्चरी तिरंदाजी यासाठी मिळालेला आहे आणि हा यावर्षी 23 खेळाडूंना अर्जुन पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये अतिशय गाजलेलं नाव आहे मोहम्मद शमीचं, सॉरी हो मोहम्मद नाही, हा मोहम्मद हसमुद्दीन आहे की ज्यांना बॉक्सिंगसाठी अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. अर्जुन पुरस्काराचे मी फक्त नाव वाचतो, इकडं समोर तुम्हाला खेळ दिलेला दिसतोय. Ojas Pravin Deotale archery, Aditi Gopichand Swami archery, Sreeshankar M athletics, Paul Chaudhari athletics, Mohammad Hussamuddin boxing, R Vaishali chess, Mohammed Shami हा क्रिकेटर आहे, लक्षात ठेवा. क्रिकेटसाठी अर्जुन पुरस्कार देऊन त्याचा सन्मान करण्यात आलेला आहे. Anush Agarwalla equestrian, Divyakirti Singh equestrian dressage, Diksha Dagar golf, Krishan Bahadur Pathak hockey, Pukharam Sushila Chanu hockey, याच्यानंतर कुठे गेलं Pawan Kumar kabaddi, Ritu Negi kabaddi, Nasreen kho kho, Pinki lawn balls, Aishwarya Pratap Singh Tomar shooting, Isha Singh shooting, Harinder Pal Singh Sandhu squash, Ayhika Mukherjee table tennis, sorry for pronunciation, Sunil Kumar wrestling, Antim wrestling, Naorem Sohibina Devi wushu, Sheetal Devi para archery, Illuri Ajay Kumar Reddy blind cricket, Prachi Yadav para canoeing. आता हे मी पहिल्यांदाच खेळाडूचं नाव ऐकतो, जर का कोणाला माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी पण गुगल सर्च करतो, तुम्ही पण गुगल सर्च करा, नो डाऊट अबाउट that. तर याच्यानंतर 2023चा जो उत्कृष्ट प्रशिक्षकासाठी जो द्रोणाचार्य पुरस्कार आहे की जो खेळाडूच्या प्रशिक्षकाला दिला जातो, त्याच्यामध्ये बघा Lalit Kumar wrestling, RB Ramesh chess, Mahavir Prasad Saini para athletics, Shivendra Singh hockey, Ganesh Prabhakar Deorukhkar mallakhamb. आणि हे आहेत महाराष्ट्राचे मलखंबकार गणेश प्रभाकर देवरुखकर. 2023च्या द्रोणाचार्य पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. याच्यानंतर जीवनगौरव पुरस्कार आहे, त्याच्यामध्ये जसप्रीत सिंग गरेवाल गोल्फ, भास्करन ई कबड्डी आणि जयंत कुमार पुशीलाल टेबल टेनिस यांना जीवनगौरव पुरस्कारांना सन्मानित करण्यात आले. आणि 2023चा ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार जातोय मंजुषा कनवार बॅडमिंटन, विनीत कुमार शर्मा हॉकी, कविता सेल्वराज कबड्डी. तर या तिघा जणांना मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कारांना सन्मानित करण्यात आले. याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा ट्रॉफी जी आहे की जी एखाद्या विद्यापीठाला दिली जाते, त्याच्यामध्ये मौलाना अबुल कलाम आझाद चषक 2023 जो आहे, तर गुरु नानक देव युनिव्हर्सिटी अमृतसर पंजाब त्यांना ओव्हरऑल विनर युनिव्हर्सिटी म्हणून घोषित केले. Lovely Professional University Punjab first runner up university आहे आणि Kurukshetra University Kurukshetra second runner up university आहे. तर हे अशा पद्धतीनं 2023चे जे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार आहे तर त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनल जर का अजूनही सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तर thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.